नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 7 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे. जानकी ऋषिकेश हळूहळू प्रेमात पडताना आपल्याला दिसणार आहे. तर हे कसं होते ते थोडक्यात पाहू की जानकी मकरंदला घराची चावी परत देऊन टाकते आणि मकरंदला ते घर नकोय म्हणून स्पष्ट सांगून टाकते. मकरंद विचारतो, जानकी अगं का त्याच्यासोबत राहतेस तू? तू तर आश्रमामध्ये जाणार होतीस ना, ऋषिकेशसोबत का गेलीस? जानकी मनातले सगळं सांगून टाकते. जानकी सांगते की ऋषिकेशबद्दल तगमग वाटते. तो जेव्हा बोलतो तेव्हा त्याची बोलण्याची पद्धत, वागण्याची पद्धत सगळं मला खूप आवडतं. ऋषिकेश माझी जी काळजी घेतो ते मला आवडतं आणि मनापासून काहीतरी वेगळं आहे असं वाटायला लागलं मला. ऋषिकेश खूप चांगला मुलगा आहे. तो धडपडतोय, स्वतःच्या पायावरती उभा राहण्याचा प्रयत्न करतोय, पण त्याला दिशा मिळत नाहीये आणि त्याला दिशा मी देणार. मकरंद विचारतो, जानकी अगं काय संबंध आहे तुमच्या दोघांचा, हे काय लावलंयस तू? जानकी म्हणते, संबंध काय आहे मला माहिती नाही, पण मी त्याला सगळं शिकवणार, मी आहे ना त्याच्या पाठीशी उभी राहणार. ऋषिकेश खूप चांगला आहे, बाहेर कसं वागायचं कसं काय करायचं सगळं त्याला माहिती आहे, पण त्याला आपल्या पायावर कसं उभं राहायचं आहे हे त्याला कळत नाही आहे. आणि मी आहे ना, मी त्याला घरातली कामंसुद्धा शिकवणार आणि योग्य दिशा देणार. जानकी जे बोलते ते ऐकून मकरंदला खूप राग येतो, पण तो जानकीसमोर राग दाखवू शकत नाही. जानकीच्या मनात अजून काय चालू आहे, ऋषिकेशबद्दल तिला काही वाटतंय का, हे तो सगळं जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. तर इथे सुमित्राने ठरवलेलं असतं की ऋषिकेशला भेटायचं आणि जानकीपासून त्याला वेगळं करायचं, ऋषिकेशला आपल्या घरी घेऊन यायचं. सुमित्रा ठरवल्याप्रमाणे ऋषिकेशला भेटायला येते. ती ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश अरे तू सुखरूप परत आलायस हे सांगायला घरी यावंसं वाटलं नाही का? ऋषिकेश म्हणतो, आई मी सारंग आणि सौमित्रांना सांगितलं होतं. सुमित्रा म्हणते, आणि त्या मुलीचं काय? अरे तू त्या मुलीसोबत राहतोय, तिला घरामध्ये का राहायला जागे दिली आहेस तू? ती खूप उद्धट मुलगी आहे, चांगली नाहीये, तिच्यापासून जरा सावध राहा. ऋषिकेश म्हणतो, आई ती खूप चांगली मुलगी आहे. अगं बाकीच्यांचा जसा गैरसमज होतो ना तसा तुझा गैरसमज झालाय. ती वाईट नाहीये, मी तिला चांगलं ओळखायला लागलोय, ती खूप चांगली मुलगी आहे. सुमित्रा ऋषिकेशला समजावायचा प्रयत्न करते. सुमित्रा म्हणते, ऋषिकेश अरे ती फसवी मुलगी असेल, तुला लुबाडेल, म्हणून जरा तिच्यापासून लांब राहा. तू त्या मुलीला सरळ सांग, माझ्या इथे राहायचं नाहीयेस तू, तू इथून निघून जा. तिला सांग स्वतःचा बंदोबस्त कुठेतरी कर, पिच्छा सुटून जाईल, बोलून टाक तिला. ऋषिकेश म्हणतो, नाही आई, ती खूप चांगली मुलगी आहे, विचारी मुलगी आहे आणि तिला एकटीला मी कसं काय सोडणार गं? तुला माहिती आहे तिच्या काकूने तिला घराबाहेर काढलं, रात्रीची वेळ होती, तिच्याकडे पैसे पण नव्हते, ती कुठे जाणार होती, त्यामुळे मी तिला आसरा दिलाय आणि माणुसकीच्या नात्याने मी तिला मदत केलेली आहे. आई ती लुबाडणाऱ्यातली मुलगी नाहीये, तिच्यावर जरा विश्वास ठेव, खूप चांगली मुलगी आहे ती. सुमित्रा म्हणते, आणि लोकांचं काय रे, लोक नावं ठेवतील त्याचं काय? ऋषिकेश म्हणतो, लोकांचं काही नाही, आम्हाला लोकांचं काही वाटत नाही, माझा तिच्यावर विश्वास आहे आणि तिचा माझ्यावर विश्वास आहे. आणि तसंही आई आत्ता मला काही काम नाही आहे, ती जॉब करते, घरातली कामाला पण ती मदत करते आणि नंतर मला घर भाडं भरायला पण ती अर्धा शेअर देणार आहे. सुमित्राला ऋषिकेशचं बोलणं काही पटत नसतं. ती ऋषिकेशला समजवायचा खूप प्रयत्न करते.
तर इथे जानकी ऋषिकेशबद्दल काय वाटतंय हे मकरंदला सांगत असते. जानकी ऋषिकेशचं तोंड भरून कौतुक करते. मकरंद जानकीला म्हणतो, त्या ऋषिकेशला सोड, तू दुसरीकडे राहा ना. जानकी म्हणते, नाही हा मकरंद, मी तसं काही करणार नाहीये. एकदा हात धरलाय ना मग मी सोडणार नाही. मी त्याला मदत करते आणि मी मदत केल्याशिवाय सोडणार नाही. आमच्यामध्ये मैत्रीचं नातं आहे. मकरंदला मैत्रीचं नातं आहे हे ऐकून खूप छान वाटतं. तो एकदम रिलॅक्स होतो. जानकी आपल्या कामासाठी बाहेर जाते आणि इथे मकरंद विचार करतो की जानकी ऋषिकेश यांच्यामध्ये चांगली मैत्री आहे, बास मला हेच ऐकायचं होतं. आता यांच्यामध्ये पुढे काही व्हायला नको. मी एक काम करतो, आता गाफील राहणार नाहीये. मी लगेच उद्याच पार्टी देऊन टाकतो. जानकीचा वाढदिवस पण आहे, मनातलं सगळं बोलून टाकतो. आणि जानकीसाठी जो फ्लॅट घेतलाय त्या फ्लॅटमध्ये बायको म्हणून जानकीला तिथेच घेऊन जाईन. मकरंद पार्टीच्या तयारीला लागतो. तर इथे सुमित्रा ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश अरे पैसे नाही आहेत ना तुझ्याकडे? मी आहे ना, मी तुला पैसे देते, पण त्या मुलीची मदत घेऊ नकोस तू. तिला सरळ सांगून टाक की मला मदतीची गरज नाही आहे, तू जा इथून. ऋषिकेश म्हणतो, आई नानांचे पैसे मला नको आहेत, त्यांची कुठल्याही प्रकारची मदत नको आहे, मी सांगितलंय ना. सुमित्रा म्हणते, ठीक आहे, मी तुला मदत नाही करत, मग तू माझ्यासोबत घरी चल, हे असे हाल बघवले जाणार नाही रे मला. ऋषिकेश म्हणतो, आई मी घरीसुद्धा येणार नाही. जोपर्यंत स्वतःच्या पायावर मी उभा राहत नाही, काहीतरी करून दाखवत नाही, तोवर मी घरी येणार नाही. नानांचे जेवढे पैसे मी गमावलेत ना तेवढे कमवणार आणि नानांना परत देणार, तेव्हाच मी घरी पाय ठेवणार. सुमित्रा खूप समजावते पण ऋषिकेश ऐकत नाही. सुमित्रा तिथून निघून जाते. तर इथे जानकी आपलं काम करत असताना मकरंद तिथे येतो. मकरंद जानकीला म्हणतो, जानकी ते ज्वेलर्स नाही का, त्यांचा आपण इव्हेंट करतोय, त्यांनी मला काही डिझाईन्स पाठवलेत. अगं त्यांच्या मुलीचं लग्न आहे ना, त्यांना कळत नाहीये मुलीसाठी कुठला नेकलेस घ्यायचा. मग बघ ना, तू एखादा नेकलेस सिलेक्ट कर. जानकी म्हणते, असं कसं आपण सिलेक्ट करायचं आणि आपण फक्त इव्हेंटचं काम बघतोय, हे नेकलेस वगैरे आपलं काम नाही आहे, ते बघून घेतील ना, त्यांची चॉईस वेगळी असेल. मकरंद म्हणतो, नाही ग जानकी, आपल्याला जेवढं सांगितलं ना तेवढं आपण करायचं. तू मुलगी आहेस ना म्हणून मी तुला विचारायला आलोय, तुला कुठचा नेकलेस आवडतो यातला? जानकी नेकलेस बघते, तिला एक नेकलेस आवडतो. जानकी दाखवते की हा नेकलेस चांगला आहे, फक्त याच्यामध्ये निळा खडा असायला हवा होता आणि हा मोत्यांचा हार असायला हवा होता. मकरंद सगळं ऐकून घेतो आणि सगळे चेंजेस करण्यासाठी आतमध्ये धावत जातो. जानकीला डाऊट येतो, नक्कीच मकरंदचं काहीतरी चालू आहे, गडबड आहे असं तिला वाटतं. तर इथे ऋषिकेश ओळखीच्या काकांकडे काम मागायला येतो. त्या काकांकडे फक्त एकच काम असतं, ती म्हणजे ओझी उचलायचं. ऋषिकेश ते काम करायला लागतो. सुमित्रा त्याला लांबून बघते आणि ऋषिकेश एवढी ओझी उचलतोय हे बघून सुमित्राच्या डोळ्यात पाणी येतं. सुमित्रा धावत त्याच्याकडे येते आणि ऋषिकेशला समजावायचा प्रयत्न करते. सुमित्रा म्हणते, ऋषिकेश हे असं काही काम करू नकोस तू, तू चल माझ्यासोबत घरी चल. ऋषिकेश पुन्हा एकदा नकार देतो आणि स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी हे कष्ट चालले हे सांगतो. तो सुमित्राला घरी जायला सांगतो. सुमित्रा रडत तिथून निघून जाते.
तर थोड्या वेळाने सुमित्रा घरी येते. तिला भीती वाटत असते की ऋषिकेश जानकीच्या प्रेमात पडेल आणि हे असं होऊ नये म्हणून सुमित्रा एका ओळखीच्या बाईला फोन लावते आणि संध्याकाळी बघायचा कार्यक्रम ठरवून टाकते. सुमित्राने ठरवलेलं असतं की जानकी ऋषिकेश एकमेकांच्या प्रेमात पडायला नको, आपण ऋषिकेशचं लग्न आधीच लावून टाकायचं. तर इथे ऋषिकेश ओझी उचलायचं काम करत असतो आणि त्याला जिथे तिथे जानकी दिसत असते. जानकी आपल्याला पाणी देते, ती आपली काळजी घेते, घाम पुसते, आपल्याकडे प्रेमाने बघते, आपल्याला मदत करते, असं त्याला सगळीकडे दिसतं. ऋषिकेशला कळत नाही की खरं काय खोटं काय, जानकी आपल्यासमोर आहे की नाही हे त्याला कळत नाही. ऋषिकेश प्रेमात पडलाय हे त्याला हळूहळू कळायला लागतं. तर रात्री ऋषिकेश घरी येतो. जानकीने ऋषिकेशच्या वाटणीचं सगळं काम केलेलं असतं. तिने छान स्वयंपाकसुद्धा केलेला असतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी एवढा छान स्वयंपाक, अगो एवढा छान स्वयंपाक केल्यावर ते ना मी तर माझी कामं विसरून जाईल आणि रोज तुलाच करावं लागेल. जानकी ऋषिकेश गप्पा मारत असताना जानकी सहज त्याच्या पाठीवरती थाप मारते आणि ऋषिकेश मोठ्याने किंचाळतो. तो एकदम कळवळतो. ऋषिकेशची पाठ दुखत असते. जानकी काळजीने त्याला पाठीला काय झालंय हे विचारते आणि त्याला पाठ दाखवायला सांगते. ऋषिकेश पाठ दाखवतो. त्याच्या पाठीला वळ उमटलेले असतात. जानकी विचारते, ऋषिकेश पुन्हा मारामारी केली आहे? ऋषिकेश म्हणतो, मारामारी नाही ग, ओझी उचलली. तू म्हणाली होतीस ना कुठलंही काम लहान मोठं नसतं, त्यासाठी आता मी कामाला सुरुवात केलेली आहे. आजपासून मी कामाला गेलो होतो. जानकीच्या डोळ्यात पाणी येतं. जानकी म्हणते, ऋषिकेश बस इथे, मी तुला शेकून देते. ऋषिकेश तिच्याकडे बघत राहतो. जानकीला आपल्याबद्दल किती काळजी वाटते हे त्याला दिसत असतं. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या 7 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये मकरंदने जानकीसाठी पार्टी ठेवलेली असते. मकरंद जानकीला एका ठिकाणी बोलवतो. जानकी तिथे जाते आणि तिथे आधीच सगळे आलेले असतात. मकरंद जानकीला ती सरप्राईज पार्टी तिच्यासाठी ठेवली हे सांगतो आणि तिला नेकलेस दाखवतो. जानकीला आठवतं हा की तोच नेकलेस आहे जो मकरंदने आपल्याला चूज करायला सांगितला होता. म्हणजे मकरंदने तो आपल्यासाठी घेतला होता. जानकीला हे अजिबात आवडत नाही की मकरंद हे आपल्यासाठी करतोय. जानकी मकरंदला सांगते की मला हा नेकलेस नकोय. जानकी नेकलेस घ्यायला नकार देते म्हणून मकरंद तो नेकलेस जाळून टाकतो. जानकीला ते अजिबात आवडत नाही. जानकी पार्टीमध्ये केकसुद्धा कट करत नाही, तिथे थांबत नाही आणि तिथून निघून येते. ऋषिकेशने घरी केक बनवलेला असतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी सॉरी, केक जरा जळालाय, पुढच्या वेळेस एकदम छान बनवे ना. जानकी म्हणते, ऋषिकेश आपण दोघं बनवू. जानकी तो केक कट करते आणि दोघंही एकमेकांना केक भरवतात.